तिचं घर. कवी चंद्रशेखर गोखले. वाचक स्वर Smita Saindankar. ऐकूया तिचं घर. एका संध्याकाळी तिला घरी जावंसच वाटेना. एका संध्याकाळी तिला घरी जावंसच वाटेना. किती बसेस गेल्या तरी ती जागची उठेना. तिचं हे वागणं तिला स्वतःलाच पटेना. पण तरी घरी उठून जावं असं तिला खरंच वाटेना. नक्की आपलं घर कुठलं? नक्की आपलं घर कुठलं? हा प्रश्न तिचा सुटेना. आणि तिच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल असं गर्दीत कोणी भेटेना. रहदारी काय आपली घरी जायच्या घाईत, अन ही लोटली जात होती तिच्या विचारांच्या खाईत. लहानपण एका घरी अन मोठेपणी दुसऱ्या घरी. लहानपण एका घरी अन मोठेपणी दुसऱ्या घरी हा नियम म्हणून तिला पटेना. अन ज्यांनी दुसऱ्या घरी पाठवलं ते घरही तिला आपलं वाटेना. एका संध्याकाळी खरंच तिला घरी जावंसच वाटेना. एका संध्याकाळी खरंच तिला घरी जावंसं वाटेना. रहदारी ओसरली अन रस्ते सुने लागले पडायला. तसा तिच्या उरातला जीव धडधड लागला उडायला. घर दिसत नव्हतं पण घरचे दिसत होते. घर दिसत नव्हतं पण घरचे दिसत होते. ती तिथेच होती बसून तरी तरी ते समोर येऊन हसत होते. त्यांना बघणं टाळण्यासाठी पापणी तिची मिटेना. त्यांना बघणं टाळण्यासाठी पापणी तिची मिटेना. पण हे खरं की एका संध्याकाळी तिला घरी जावंसं वाटेना.
जाता जाता भाजी घेणं तिचं नेहमीचंच काम होतं आणि आता घाई करायची तर घर खरंच लांब होतं. ती स्वतःच्याच विचारात गर्क पाहत राहिली आकाश. अन कोणीतरी तिच्यापाशी येऊन बसलं सावकाश. तिची लागलेली तंद्री त्याने भंग होऊ दिली नाही. तिची लागलेली तंद्री त्याने भंग होऊ दिली नाही. आणि कोणी शेजारी बसलंय हे तिच्या लक्षात आलं नाही. आणि जेव्हा लक्षात आलं तेव्हा लक्षात आलं सारं, अन न विचारता तिच्या प्रश्नाचं तिला उत्तर मिळालं खरं. तिचे भरून वाहिले डोळे आणि भरून आला गळा. तिचे भरून वाहिले डोळे आणि भरून आला गळा. तिला कुशीत घेऊन बसला होता तिचा वेडा खुळा. याला काही कळत नाही असं नेहमी तिला वाटे. याला काही कळत नाही असं नेहमी तिला वाटे. पण आज त्याने परतवून लावले तिचे सारे आरोप खोटे. मग मात्र तिला घाईनं निघावंसं वाटलं. मग मात्र तिला घाईनं निघावंसं वाटलं अन त्याला मात्र तिथेच जरा निवांत बसावंसं वाटलं. ती लटकं रागवत म्हणाली, तुला काही कळतं का नाही? तो म्हणाला, बघूया तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळतं का नाही. खुदकन हसत ती म्हणाली, तुला काय माहीत? खुदकन हसत ती म्हणाली, तुला काय माहीत? तो म्हणाला, उत्तर मिळाल्यावर असे प्रश्न विचारायचे नाहीत. तुझ्यासाठी तर ते घर उभं केलं राणी. तुझ्यासाठीच तर ते घर उभं केलं राणी. तू नसलीस तर त्या घराकडे पाहिल तरी का कोणी? असे प्रश्न कधीच आपण एकट्याने सोडवायचे नसतात.
त्यासाठी मदतीला आपली माणसं असतात. आपल्या माणसासाठी आपण घरी जायचं असतं, नाहीतर एखादं वेडं माणूस उगाच विचार करत बसतं, नाहीतर एखादं वेडं माणूस उगाच विचार करत बसतं. तिचं घर. कवी चंद्रशेखर गोखले. वाचक स्वर Smita Saindankar.